तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सीट म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांची लॉटरी जाहीर केली होती आणि तेव्हापासून ते आज तक आहे त्याची ऑनलाईन प्रोसेस किंवा डॉक्युमेंटेशन प्रोसेस ही सगळी सुरुवात होती. परंतु आता आपल्याला माहिती आहे की तीस तारखेला याची जे काही मुदत आहे ती संपलेली आहे आणि आज अर्थातच चौदा तारखेला याची जी काही प्रारूप यादी आहे, पहिली प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. नेमकं जाहीर ही प्रारूप यादी कशी पाहायची, नेमका किती अर्ज दाखल झालेले आहेत, कोणत्या कोणत्या योजनेमध्ये किती अर्ज आलेले आहेत, या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहतोय मित्रांनो. यादी पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला म्हाडाच्या वेबसाईटला जायचे, जी आहे H T T P S hash slash slash housing dot Mhada dot G O V dot in, जे लॉटरीचे पेज आहे त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. हा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर इथे स्टार्ट नाव आणि view live scheme, view live scheme गेल्यानंतर कोकण, पुणे आणि म्हाडा सी डी पी, तर पुणेवरती क्लिक करायचं आहे. पुणेवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इकडे इकडे जे थ्री डॉट्स जे दिसत आहेत त्या थ्री डॉट्सवरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉट्सवर क्लिक केल्याच्यानंतर पब्लिश ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. पब्लिश ॲप्लिकेशनमध्ये गेल्याच्यानंतर इथे पाहतो मी एक नंबर, दोन नंबर आहे, तीन नंबर, हे तीनही पुण्याच्या लॉटरीचे स्कीम कोड आहेत. पहिलं पहा P B zero two zero two P C M C Mhada, जी काही म्हाडाची घरे आहेत जी पी सी एम सी मध्ये आहेत, प्रॉपर म्हाडाची बांधलेली घरे त्याची इथे यादी आहे. जी ट्वेंटी पर्सेंट घरे आहेत, वीस टक्के खाजगी विकास संघाची घरे त्यांची इथे यादी लागलेली आहे. आणि पंढरपूर म्हाडा जे काही आहे त्याची इथे यादी लागलेली आहे. आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिले की आपल्याला व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन, तुम्हाला जर ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन पाहायचे असतील तर इथे तुम्ही ॲक्सेप्टेड क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ती यादी ओपन होईल, इथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. ही आता डाउनलोड झाली मित्रांनो. तर आता ही जी काही पी सी एम सी म्हाडामध्ये आहे टोटल घरे जर पाहिली तुम्ही, टोटल अर्ज जर पाहिले मित्रांनो तर एक हजार चारशे वीस अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता टोटल अर्ज आहेत एक हजार चारशे वीस. तसं म्हाडाच्या घरांना सुद्धा बऱ्यापैकी या ठिकाणी कॉम्पिटिशन असल्याचं दिसून येत आहे. दुसरा आहे मित्रांनो आपण पाहूया इथे रिजेक्टेड. आता view rejected application, reject application पुन्हा झालेलं आहे इथे तुम्ही पाहू शकता. तर रिजेक्टसाठी रिजेक्टवर क्लिक करायचं आहे. आता रिजेक्टेड ही जी काही यादी आहे मित्रांनो इथून डाउन डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. तर याच्यामध्ये त्यांनी काय केलं की ट्वेंटी पर्सेंट जेवढे कोणी असतील म्हणजे ज्या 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 स्कीममधले टोटल रिजेक्टेड ॲप्लिकेशनची डिटेल त्यांनी इथे दिलेली आहे, वेगळं वेगळं केलेलं नाही. मला काय सांगायचं लक्षात घ्या, म्हणजे ही जी काही रिजेक्टेड यादी आहे तुम्ही इथे क्लिक केली, इथे जरी क्लिक केली आणि इथे जरी क्लिक केली म्हणजे वन टू थ्री मध्ये जरी क्लिक केली तर हीच यादी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता नेमकं या यादीमध्ये किती अर्जदारांचे अर्ज हे बाद झालेले आहेत असं जर पाहायचं असेल तर तुम्ही टोटल पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी जे काही बाद अर्ज आहेत ते जवळजवळ पाहू शकता नऊशे सत्तावन्न अर्ज हे बाद झालेले आहेत. नेमकं बाद होण्याची कारणं जर पाहिली मित्रांनो तर M S R T C does not comes under the state government. जे काही राज्य परिवहन महामंडळ आहे ते स्टेट गव्हर्नमेंटमध्ये येत नाही, तर अनेकांनी परिवहन महामंडळाच्या अर्ज कर्मचाऱ्यांनी अर्ज केले आहेत. M S E D C L जे काही आहे त्यांचंही ते येत नाही, झेडपी येत नाही, वीज मंडळ वीज वीज वितरण कंपनी येत नाहीये, India Reserve Battalion is under central government not in state government. असे यावेळेस पहिल्यांदाच हे रिजेक्शन झाले मित्रांनो. Indian Reserve Battalion under the central government not in state government, इथे त्यांनी एस जी मध्ये फॉर्म भरलेला आहे. जे इंडियन रिझर्व्ह बटालियन ह्यांचा काहीतरी गर गैरसमज झालेला असावा म्हणून त्यांनी सगळे सगळे टोटल बरेच अर्जदार आहेत मित्रांनो जे इथे रिजेक्ट झालेले आहेत, जे फक्त M S R T C T M S R T C M S E D C L जे वीज वितरण कंपनी आहे त्यांचे अर्जदार या ठिकाणी अपात्र झालेले आहेत. स्टेट गव्हर्नमेंटचे जे बटालियनचे आहेत, CIDCO does not come under the state government, त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सिडकोच्या लोकांनी अर्ज केलेत, त्यांचेही अर्ज इथे रद्द बातल ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजे ही कारणं आहेत मित्रांनो, कारण ही कारणं पहिल्यांदा अशी कारणं आलेली आहेत समोर. Fire department is not under the state government, बघा इथे काय काय दिलेलं आहे, अतिशय महत्वाचं आहे. हवं तर आपण याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवूया मित्रांनो, त्याच्या सगळ्या कारणावरती आपण चर्चा करूया. आता याच्यानंतर आहे दुसरं जे काही ट्वेंटी पर्सेंट आहे, P B twenty four two zero zero three twenty percent Pune. इथे आपण पाहूया व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन. इथे सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळतो मित्रांनो, दरवर्षी इथे रिस्पॉन्स चांगला मिळतो आणि याही वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाल्याचं बाब उघडकीस आलेली आहे. पहिले मी डाउनलोड करून घेतो. डाउनलोड झाल्याच्या नंतर आपण पाहू शकता की जी काही यादी आहे त्या यादीमध्ये एकूण अर्जदारांची संख्या पाहिली तर मी तुम्हाला संपूर्ण शेवटचा नंबर दाखवतो मित्रांनो, जो काही आहे तो आहे एकोणसत्तर हजार दोनशे एकोणचाळीस, जी खूप मोठी संख्या आहे मित्रांनो. जे काही खाजगी विकास संघाचे घर आहे ट्वेंटी पर्सेंट जे काही घर आहे त्याला खूप चांगला रिस्पॉन्स या लॉटरीमध्ये मिळाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे असं अनपेक्षित ही संख्या वाढलेली आहे आणि या म्हाडाच्या लॉटरीला खरंच उदंड असा प्रतिसाद मिळताना दिस दिवसेंदिवस दिसून येत आहे. त्याच्यात विशेषतः ट्वेंटी पर्सेंट जी काही स्कीम आहे, वीस टक्के सर्वसमावेश योजना आहे, त्याला मात्र बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे काही प्रतिसाद आहे तो मिळत असल्याचं दिसून येत आहे. आता याच्यानंतर मित्रांनो आपण शेवटची स्कीम पाहूया जी आहे पंढरपूर म्हाडा. आता म्हाडा पंढरपूर तीन नंबरचा आहे, Mhada pune. इथे बघा व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन जर तुम्ही केलं तर हे मी लिस्ट पहिले डाउनलोड करून घेतो आणि तुम्ही पाहू शकता की इथे टोटल सव्वीस अर्ज दाखल झालेले आहेत, ट्वेंटी सिक्स सव्वीस अर्ज या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत मित्रांनो. आणि म्हणून जे काही ही जी काही योजना होती ही फक्त पंढरपूर पुरतीच मर्यादित होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी अठ्ठावीस घरे उपलब्ध होती, अठ्ठावीस घराच्या सव्वीस अर्ज आलेले आहेत, म्हणजे सगळेच अर्ज या ठिकाणी विजेते ठरणार आहेत. आता नेमका कोणत्या कोणत्या स्कीममध्ये कोण कोण विजेते ठरणार आहेत हे आपण पुढील भागात व्यवस्थितरित्या समजून घेऊया. आता पहिलं मित्रांनो आपण माहिती करून घ्यावा नेमकं की आता मित्रांनो आपण नेमका अर्जांचा तपशील पाहूया काय आहे. Mhada Pune lottery ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठी एकूण अर्जांचा तपशील असा आहे. एकूण प्राप्त अर्ज एकाहत्तर हजार सहाशे बेचाळीस अर्ज दाखल झालेले होते. यापैकी पात्र अर्जदार आहेत मित्रांनो सत्तर हजार सहाशे पंच्याऐंशी ते इन्क्लुडिंग पंढरपूर आहेत आणि अपात्र अर्जदार आहेत नऊ हजार नऊशे सत्तावन्न.
ज्यांना रिजेक्शनमध्ये आलेले त्यांना नेमकं काय प्रोसेस करायची हे आपण पाहून घेऊया. आता या ठिकाणी अपात्र अर्जदाराबाबत काय सांगण्यात आलेले तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र क्षेत्र विकास मंडळ म्हाडा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. ऍक्च्युली रात्री उशिरापर्यंत मी वाट पाहिली मित्रांनो, पण प्रसिद्ध झालेली नव्हती. आज कदाचित आज ती सकाळी केली असावी. सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस प्रारूप अपात्र अर्जांची यादी. उपरोक्त सोडतीकरता प्राप्त अर्जातील खालील अर्ज नमूद केलेल्या कारणान्वये अपात्र ठरवण्यात येत आहेत. तरी अपात्र ठरवण्यात आलेल्या अर्जदारांना याबाबत काही हरकती असल्यास दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, लक्षात घ्या मित्रांनो, दोनच दिवस बाकी आहेत, परवा दिवशीपर्यंत तुम्हाला हे सगळं काम करायचं आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत आपण H T T P S slash housing dot Mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर लॉग इन करून माय इश्यू मेनूमध्ये जाऊन रेज ग्रीव्हन्स ऑब्जेक्शन सजेशन हा पर्याय वापरून त्या नोंदवाव्यात किंवा महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळ म्हाडा कार्यालय लॉटरी विभाग पुणे येथे प्रत्यक्ष हजर राहून सादर करावीत. तुम्हाला जे काही तुमची क्वेरीज आहेत, जे काही तुमचे कारण आहेत, जे काही डॉक्युमेंटेशनमध्ये क्वेरी आलेली आहे, सगळं तुम्हाला जाऊन म्हाडामध्ये प्रत्यक्ष सादर कर-, प्रत्यक्ष सादर करा किंवा तुम्ही ऑनलाईन सादर करू शकता. विहित वेळेनंतर हरकती अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. सोडतीसाठी पात्र व अपात्र अर्जांची अंतिम यादी फायनल ड्राफ्ट लिस्ट वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता H T T P S slash slash housing dot Mhada dot G O V या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. आता नक्कीच तुम्हाला हे फक्त सोळा तारखेपर्यंत तुम्हाला हे सगळं तुमचं जे काही ऑब्जेक्शन आहे ते तिथे तुम्हाला मांडायचं आहे. तुम्हाला सोळा तारखेपर्यंत आपलं म्हणणं मांडायचं आहे. जर तुम्ही प्रॉपरली डॉक्युमेंट जमा केले तर नक्कीच तुमचं नाव हे, अ, ॲक्सेप्टेड लिस्टमध्ये येईल, पात्र अर्जाच्या यादीमध्ये येईल, आणि तर तुमचं नाव हे रिजेक्ट, रिजेक्शनमध्ये जाऊ शकतं. आता रिजेक्शनचे मी परत सांगतो, रिजेक्शनचे कारण वेगवेगळे आहेत मित्रांनो, त्याच्यावर तुम्ही नक्कीच पुढील भागात सविस्तररित्या, अं, जे काही माहिती आहे ती नक्कीच पाहणार आहे.